बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
करतो. आणि आज वंचितांचे भविष्य, आपल्या सर्वांचं उदय सम्राट, हृदय सम्राट, युवकांच्या गळ्यातील ताईत, युथ आयकॉन असणारे आमचे आदरणीय दादा सुजात दादा आंबेडकर यांचं देगलूर शहरात जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. यानंतर आपले लोकसभाचे पोटनिवडणुकीचे उमेदवार अविनाशरावजी भोसीकर साहेब, आमचे मार्गदर्शक बी एम दादा कांबळे साहेब, आमचे मार्गदर्शक उत्तमरावजी इंगोले साहेब आणि मला अर्ध्या रात्री साथ देणारा माझा भाऊ अक्षय भाऊ बनसोडे साहेब आणि मी वेळेअभावी सर्व मान्यवर, उपस्थित मान्यवर, आज माझ्यासारख्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मी नगरसेवक असताना केलं का, केलेली कामे लक्षात घेऊन आणि या देगलूरच्या लोकांचा स्थानिक उमेदवार म्हणून, स्थानिक बौद्ध उमेदवार म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका गरीब प्रामाणिक एका नगरसेवकाला तिकीट दिली, त्याबद्दल त्यांचे पण मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक या ठिकाणी जी लढत आहे ही भाजप आणि वंचित मध्ये आहे आणि मला पाडण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसने एक बुजगावना उभा केलेला आहे आणि आणि तो बुजगावना भास्करराव पाटलाचे आणि वाड्यावर पाया पडत आहे. मी माझ्या मायबाप मतदारांच्या पाया पडून मी भाषणाला सुरुवात करणार आहे. मी आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेब, मी वयाच्या अठराव्या वर्षी भारत बहुजन महासंघाचा युवा तालुका अध्यक्ष होतो. आदरणीय रमेश काका बाळगावकर यांच्या नेतृत्वात मी काम केलेलं आहे आणि मी कॉलेजमध्ये असताना माझ्या युवकांनी मला नगरसेवक केलं आणि याच युवकांनी आज विधानसभेपर्यंत पोहोचवलं आणि श्रद्धेय बाळासाहेबांनी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आणि दोन महिने झालं मी मतदारसंघ पिंजून काढत आहे. माझी तब्येत थोडं ठीक नाही तरी पण मी आपल्यासमोर काही गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करतो. एका एका बाजूला पुतळ्याचे पैसे, बाबासाहेबांच्या पुतळ्याचे पैसे खाणारा उमेदवार आहे आणि एका बाजूला पाच लाख रुपये स्वतःचे देऊन पुतळा, बाबासाहेबांचा पुतळा निर्माण करणारा कार्यकर्ता आहे. आणि गोरगरिबांचे गोरगरिबां गोरगरिबांचे मुलं कलेक्टर झाले पाहिजेत, तहसीलदार झाले पाहिजेत, अधिकारी झाले पाहिजेत, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका निर्माण करणारा हा सामान्य कार्यकर्ता आहे. इथंच आहे बघा बाजूला. आणि या देगलूरमध्ये अडीचशे कोटी रुपयाचा निधी आणणारा या तत्कालीन नगराध्यक्षाला बोलायला येत नव्हतं, हे माहित आहे का तुम्हाला? त्या तत्कालीन नगराध्यक्षाला बोलता करणारा दादा मी आहे आणि त्याच्या माग अडीचशे कोटी रुपये निधी आणून देणारा पण मी आहे. पण त्या नगराध्यक्षानं तो निधी विकून खाल्लेला आहे. म्हणून मी त्या त्या म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बुडवण्याचं काम करणाऱ्या आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला बुडवण्याचं काम करणाऱ्या या तत्कालीन नगराध्यक्षाच्या पक्षावर लात मारून मी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित मध्ये आलेलो आहे. आणि दादा, माझं काम कोरोनामध्ये आहे, कोणी करेल ते मदत केलेली आहे, दवाखान्याला गेलेलं आहे, किट वाटप केलेलं आहे, प्रत्येकांना माझ्या परीने जे घडल ते आर्थिक मदत केलेली आहे आणि प्रत्येकाच्या सुखादुखात मी धावून येतो का नाही, सर्वांनी हात वर करून सांगा. आणि हा दुसरा मला पाण्याला उभा राहिलेला माणूस काय केलेला, फक्त रेतीमध्ये पैसे कमवलेला आहे. मान्य आहे तुम्हाला? तर मी माझ्या माय बाप जनतेला हात जोडून विनंती करू इच्छितो की माझ्यासारखा एक सामान्य माणूस सुखात दुःखात अडीअडचणीत धावून येणारा, वेळेप्रसंगी अनेक मोर्चे आंदोलन करणारा, माझ्यासारख्या जर प्रामाणिक कार्यकर्त्याला आपण निवडून दिलं तर निश्चितच मी या Degloor-Biloliचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. मी एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण वाचवल्याशिवाय राहणार नाही आणि संविधानाचं रक्षण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मी आपल्याला देतो. आणि मी मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की मोहम्मद मोहम्मद पैगंबर बिलवर बोलणारा हा पहिला आमदार विधानसभेत असेल. आणि जर आणि जर कोणी नारे तकबीरचा नारा लगावला तर अल्लाह अकबर बोलणारा हा सुशील कुमार देगलूरकर असतो. म्हणून मी माझं काम सर्व जाती धर्मामध्ये आहे आणि माझ्या विजयासाठी सर्व जाती धर्माचे अडीच हजार नऊ तरुण पोरं माझ्यासाठी काम करत आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्याचा गजर आपण करावा. आणि सर्व पक्ष सर्व पक्षाचे नेते माझ्या पाठीशी आहेत आणि मी काँग्रेसच्या उमेदवाराला ओपन चॅलेंज देतो, त्यानं त्याच्या पाठीमागचा आदर समाजाचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य दाखवावं आणि मी माझ्या पाठीमागे किती नगरसेवक आहेत, किती जिल्हा परिषद सदस्य आहेत हे दाखवणार. जर त्याने कमी पडला तर त्याने माघार घ्यावी, मी कमी पडलो तर मी माघार घ्यावी.
आणि सर्व महापुरुषांना, सर्व जाती धर्माला मानणारा हा सुशील कुमार देगलूरकर आहे. सर्व महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे आणि या देगलूरच्या विकासामध्ये पण खारीचा वाटा आहे. पण तत्कालीन नगराध्यक्षाने येथील सर्व निधीचा व्यवहार करून इथली सर्व निधी विकून खाऊन हा फक्त गुत्तेदारांना मोठा केलेला आहे. आणि या काँग्रेसला आज खरी लढाई भाजप आणि आपल्यातच आहे आणि काँग्रेसचा उमेदवार चार नंबरला फेकला गेलेला आहे. तुम्ही या सर्वांचा बदला घेणार का? माझ्यासारख्या सामान्य माणसाला आमदार करणार का? निश्चितच मी आपल्या या संधीचं सोनं केल्याशिवाय आणि तुमच्यासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी एक प्रामाणिक विनंती आहे की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला मी केलेलं काम लक्षात घेऊन मला आपण सर्वांनी पदरात घ्यावं ही आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण आज मला एवढं वाईट वाटत आहे की आपले काही काँग्रेसचे चेले चमचे हरिजन नेते मला पाडण्यासाठी सुपारी घेतलेली आहे. लाख लाख दोन दोन लाख रुपये घेऊन ते मला पाडण्यासाठी दारोदार भटकत आहेत. याचा बदला तुम्ही घेणार का? यांना तुम्ही धडा शिकवणार का? मी जास्त काय बोलत नाही. मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी एवढंच बोलतो, थांबतो. आपला आशीर्वाद, आपलं प्रेम, आपलं सहकार्य माझ्या पाठीशी नेहमी राहावं एवढी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला माझ्या आणि भोसीकर साहेबांच्या गॅस या निशाणी समोरील बटन दाबून भरघोस मतांना आम्हाला निवडून द्यावं, आमदार करावं. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय S C S T O B C, जय भीम, जय भीम.